नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये जे सरसोचे तेल आहे, ज्यालाच आपण मराठीमध्ये मोहरीचे तेल म्हणतो, तर मित्रांनो या मोहरीच्या तेलाचा वापर आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये कधी करायला पाहिजे, या मोहरीच्या तेलाच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंना कुठले फायदे पाहायला मिळतात, या मोहरीच्या तेलाचा जो काही डोस आहे तो आपण कसा व किती दिवस द्यायला पाहिजे, तर या विषयाची आज आपण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांना देखील व्हिडिओ नक्की सजेस्ट करा. मित्रांनो, प्रथमतः आपण पाहूया की आपल्याला या मोहरीच्या तेलामध्ये कुठले घटक असतात. तर यामध्ये मित्रांनो आपल्याला ओमेगा-3 फॅटी ॲसिड असते, ओमेगा-6 फॅटी ॲसिड असते, काही विटॅमिन्स असतात, काही मिनरल्स असतात, त्यासोबतच यामध्ये काही आपल्याला अँटीऑक्सिडंट सुद्धा दिलेले असतात. त्यामुळे मित्रांनो या मोहरीच्या तेलाचा फायदा आपल्याला आपल्या पशूंमध्ये खूप साऱ्या ठिकाणी आपण त्याचा वापर करू शकतो आणि आपल्या पशूंना खूप सारे फायदे या मोहरीच्या तेलामधून आपण आपल्या पशूंना देऊ शकतो. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण आपल्या पशूंमध्ये या मोहरीच्या तेलाचा वापर कुठे करायला पाहिजे आणि त्याचे आपल्याला काय फायदे मिळतात. मित्रांनो, मोहरीच्या तेलाचा वापर ज्यावेळेस आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये करतो तर त्या ठिकाणी मित्रांनो आपल्या पशूंमध्ये त्यांचे जे काही पचन आहे तर ते सुधारण्यासाठी या मोहरीच्या तेलाचा आपल्याला निश्चितच चांगला फायदा आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतो. तसेच मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांची भूक जर कमी झालेली असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण आपल्या पशूंमध्ये या मोहरीच्या तेलाचा त्या ठिकाणी वापर करू शकतो आणि आपल्या पशूंमध्ये त्यांची भूक वाढवण्यासाठी देखील आपण या तेलाचा फायदा घेऊ शकतो. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर त्यांना पोटासंबंधित आजार असतील तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या मोहरीच्या तेलाचा वापर आपल्या पशूंच्या आहारामध्ये केला तर मित्रांनो आपल्याला निश्चितच त्या ठिकाणी सुद्धा चांगले फायदे हे पाहायला मिळतात. तसेच मित्रांनो, आपण या मोहरीच्या तेलाच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांचे पचन ज्यावेळेस चांगले होते तर त्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये त्यांचे वजन जे आहे तर ते वजन वाढवण्यासाठी देखील आपल्याला या मोहरीच्या तेलाचा अतिशय महत्त्वाचा फायदा त्या ठिकाणी सुद्धा पाहायला मिळतो. तसेच मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये ज्यावेळेस त्यांचे पचन चांगले होते तर त्या ठिकाणी आपल्या पशूंच्या दुधाच्या उत्पादनामध्ये देखील वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळते. तसेच मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांच्या दुधामधील फॅट असेल किंवा SNF असेल तर त्याची वाढ होण्यासाठी देखील या मोहरीच्या तेलामुळे त्या ठिकाणी आपल्याला चांगले फायदे हे पाहायला मिळतात. तसेच मित्रांनो, आपण या मोहरीच्या तेलाचा वापर आपल्या पशूंमध्ये त्यांच्या शरीरामध्ये जर ऊर्जेची कमतरता झालेली असेल तर त्या ठिकाणी सुद्धा करू शकतो. यामध्येही आपल्याला आपल्या पशूंमध्ये त्यांच्या शरीरामध्ये ऊर्जा वाढवण्यासाठी देखील या मोहरीच्या तेलाचा अतिशय महत्त्वाचा फायदा आपल्याला पाहायला मिळतो.
त्यासोबतच मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर त्यांना त्वचेसंबंधित आजार असतील तर त्या आजारांना ठीक करण्यासाठी देखील या मोहरीच्या तेलाचा त्या ठिकाणी आपल्याला फायदा होऊ शकतो. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या पशूंच्या लिव्हरला संरक्षित करण्यासाठी देखील आपण या मोहरीच्या तेलाचा फायदा आपल्या पशूंमध्ये घेऊ शकतो. तसेच मित्रांनो, आपण या मोहरीच्या तेलाचा वापर आपल्या पशूंमध्ये केल्यानंतर आपल्या पशूंमध्ये त्यांचे रक्तशुद्धीचे काम जे आहे तर ते देखील या मोहरीच्या तेलाच्या माध्यमातून आपण आपल्या पशूंमध्ये करू शकतो. त्यासोबतच मित्रांनो, आपण या मोहरीच्या तेलाचा वापर आपले जे लहान बछडे असतील किंवा कालवडी असतील त्यांना जर त्या ठिकाणी माती खाण्याच्या किंवा चाटण्याच्या त्या ठिकाणी समस्या आपल्याला पाहायला मिळत असतील तर अशा या लहान कालवडींमध्ये, बछड्यांमध्ये सुद्धा आपण या मोहरीच्या तेलाचा वापर त्यांच्यामध्ये जर आपल्याला अशा समस्या येत असतील तर त्या ठिकाणी जरी केला तरी आपल्याला निश्चितच चांगले असे फायदे या मोहरीच्या तेलाचे पाहायला मिळतात. त्यासोबतच मित्रांनो, आपण या मोहरीच्या तेलाचा वापर आपल्या पशूंमध्ये उन्हाळ्याच्या दिवसामध्ये किंवा ज्यावेळेस जास्त थंडी असती तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या मोहरीच्या तेलाचा वापर आपल्या पशूंमध्ये करू शकतो, ज्यामुळे आपल्या पशूंना ताजेतवाने ठेवण्यासाठी देखील या मोहरीच्या तेलाचा त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा होतो. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर त्यांना थंडीच्या दिवसामध्ये त्यांची जी त्वचा आहे तर ती जर एकदम तिच्यावरती कडकपणा आलेला असेल किंवा तिच्यावरती कुठल्याही प्रकारच्या भेगा आलेल्या असतील, चिरण्या आलेल्या असतील तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या मोहरीच्या तेलाचा वापर करून आपल्या पशूंच्या त्वचेला मऊ करण्यासाठी या मोहरीच्या तेलाचा जरी वापर केला तरीही मित्रांनो आपल्याला त्या ठिकाणी सुद्धा निश्चितच चांगले फायदे हे पाहायला मिळतात. मित्रांनो, हे झाले आपल्या पशूंमध्ये मोहरीचे तेल वापरण्याचे फायदे. परंतु मित्रांनो, आपण जर आपल्या पशूंमध्ये जर जास्त दिवस मोहरीचे तेल वापरले किंवा आपण जर आपल्या पशूंमध्ये जास्त प्रमाणामध्ये मोहरीचे तेल वापरले तर त्या ठिकाणी आपल्याला आपल्या पशूंमध्ये अनेक तोटे सुद्धा होऊ शकतात. तर यामध्ये मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये मोहरीचे तेल वापरताना जास्तीत जास्त 15 ते 20 दिवसच आपण या तेलाचा त्या ठिकाणी आपल्या पशूंच्या आहारामध्ये वापर करायचा. त्यानंतर आपण एक 10 ते 15 दिवस पुन्हा गॅप देऊ शकतो. परत आपण 10 ते 15 दिवस आपण पशूंच्या आहारामध्ये या तेलाचा वापर करू शकतो. यामध्ये हे मित्रांनो, ज्यावेळेस आपल्या पशूंमध्ये या मोहरीच्या तेलाचे तोटे जे असतात तर ते म्हणजे आपल्या पशूंमध्ये त्यांची जी भूक आहे तर ती कमी होऊ शकते. आपल्या पशूंमध्ये त्यांना पचनासंबंधित आजार होऊ शकतात. आपल्या पशूंमध्ये त्यांना जुलाब होण्याच्या समस्या त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतात किंवा आपल्या पशूंमध्ये त्यांना ते जर गाभण असतील तर त्यांच्यामध्ये गर्भपात होण्याच्या देखील समस्या आपल्याला त्या ठिकाणी येऊ शकतात. त्यामुळे मित्रांनो, आपण या मोहरीच्या तेलाचा जो काही वापर आहे तो आपल्या पशूंमध्ये जास्तीत जास्त 15 ते 20 दिवसच त्या ठिकाणी करायचा आणि त्याचे जे काही प्रमाण आहे ते आता आपण पुढे सांगणारच आहोत. तर त्या प्रमाणामध्येच आपण आपल्या पशूंमध्ये या मोहरीच्या तेलाचा त्या ठिकाणी वापर करायचा. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण या मोहरीच्या तेलाचा जो काही डोस आहे तो आपण आपल्या पशूंमध्ये कसा देऊ शकतो.
तर यामध्ये मित्रांनो, आपण या मोहरीच्या तेलाचा वापर आपल्या सर्व प्रकारच्या पशूंमध्ये करू शकतो. यामध्ये आपल्या लहान कालवडी असतील, रेडी असतील, गायी असतील, म्हैस असतील, आपल्या शेळ्या मेंढ्या असतील किंवा आपले बोकड असतील किंवा आपले दूध देणारे पशु असतील किंवा गाभण पशु असतील, तर या सर्व पशूंमध्ये हे मोहरीचे तेल अगदीच सेफ आहे. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण या मोहरीच्या तेलाचा डोस हा कशा प्रकारे द्यायचा. तर यामध्ये मित्रांनो, आपण आपल्या गायींमध्ये या मोहरीच्या तेलाचा वापर करणार असाल तर त्या ठिकाणी आपण आपली गाई जर त्या ठिकाणी 10 लिटर दूध देणारी असेल तर त्या ठिकाणी आपण 50 ते 70 ग्रॅम दिवसातून एक वेळा या मोहरीच्या तेलाचा आपल्या पशूंच्या आहारामध्ये वापर करू शकतो. तसंच मित्रांनो, आपली गाई जर त्या ठिकाणी 20 लिटर दूध देणारी असेल तर यामध्ये आपण 100 ग्रॅम दिवसातून एक वेळा याप्रमाणे या मोहरीच्या तेलाचा त्यांच्या आहारामध्ये फायदा घेऊ शकतो. तसेच मित्रांनो, आपली गाई जर 20 लिटरपेक्षा जास्त दूध देणारी असेल तर त्या ठिकाणी आपण 150 ग्रॅम दररोज एक वेळा याप्रमाणे आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये या मोहरीच्या तेलाचा त्या ठिकाणी फायदा घेऊ शकतो. तसेच मित्रांनो, आपण जर आपल्या लहान कालवडीमध्ये या मोहरीच्या तेलाचा वापर करणार असाल तर त्यांच्यामध्ये आपण साधारणतः 20 ग्रॅम दिवसातून एक वेळा याप्रमाणे आपण या औषधाचा त्या ठिकाणी उपयोग करू शकतो. मित्रांनो, आपण जर या मोहरीच्या तेलाचा वापर आपल्या शेळींमध्ये, मेंढींमध्ये किंवा आपल्या बोकडांमध्ये करणार असाल तर त्या ठिकाणी आपण साधारणतः 10 ते 20 ग्रॅम दिवसातून एक वेळा याप्रमाणे या मोहरीच्या तेलाचा त्यांच्या आहारामध्ये उपयोग करू शकतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंमध्ये मोहरीचे तेल वापरण्याचे काय फायदे होतात, या तेलाचा आपण डोस कसा द्यायला पाहिजे आणि जर आपण या तेलाचा वापर आपल्या पशूंमध्ये अतिप्रमाणामध्ये केला तर त्या ठिकाणी आपल्याला कुठल्या समस्या येतात या विषयावर माहिती घेतलेली आहे. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही प्रकारच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.